नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. दिनांक पंधरा ऑक्टोबर, ठिकाण बडनेरा. बडनेरा रेल्वे स्टेशनजवळ एका पाण्याच्या टाकीजवळ एका महिलेचा मृतदेह पडला होता. या मृतदेहाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पडलेला मृतदेह साधारण बावीस वर्षीय तरुणीचा रक्तबंबाळ अवस्थेत निर्वस्त्र होता. मृतदेहाच्या आजूबाजूला रक्ताचे डाग होते आणि त्या युवतीच्या चेहऱ्यावर मार होता. प्रश्न हा होता की ती तरुणी नक्की कोण आहे आणि तिचा खून का झाला? आता या सगळ्याचा तपास सुरू झाला होता आणि घटनास्थळाचा पंचनामा झाला. त्यानंतर बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली. सुरुवातीला ही तरुणी आहे ती पाण्याच्या टाकीहून कदाचित खाली पडली असावी आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झाला असावा असं प्रथमदर्शनी वाटत होतं. मात्र तपासात तसं काही समोर आलं नाही. नंतर युवतीची हत्या करण्यात आल्या असा संशय समोर आला आणि ती हत्या झाली, पण ती कोणी केली, मग मारेकरी कोण असेल ना? त्यावेळेस मग रेल्वे स्टेशनवरती जे कर्मचारी होते, स्टॉल विक्रेते होते, त्यांच्याकडे चौकशीला सुरुवात झाली. त्यावेळेस सोळा ऑक्टोबरला तपासात एक महत्त्वाची अपडेट समोर आली. त्या रेल्वे स्टेशनवरती एक पाणी विक्रेता होता. त्याचं नाव होतं राजकुमार साहू. याचं वय साधारण तीस वर्षाच्या आसपास होतं आणि याने एक महत्त्वपूर्ण माहिती पोलिसांना दिली होती. त्याने त्या महिलेला अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बघितलं होतं आणि त्या तरुणीबरोबर दोन पुरुष होते. रात्री सुमारे नऊचा सुमार हा राजकुमार साहू जो आहे तो झोपण्यासाठी पाण्याच्या टाकीजवळ गेला होता. तेव्हा तिथे ती मयत तरुणी दोन पुरुषाबरोबर होती आणि ते दोन पुरुष आणि ती तरुणी मारहाण करत होते असं राजकुमार साहू यांनी सांगितलं. त्यानंतर हा वाद वाढला. त्यामुळे मग साहू आहे त्या ठिकाणाहून दूर निघून गेला, कारण त्याला या लफड्यामध्ये पडायचं नव्हतं. असंच प्रत्येकालाच वाटतं, जर भांडणं चाललंय तर कशामुळे चाललंय, काय चाललंय आपल्याला काय माहीत नसतं. आपण त्याच्यात पडलो तर सगळं आपल्यावरती येईल. त्यामुळे लोक आधात मधात पडत नाहीत, बाजूला निघून जातात आणि त्याच पद्धतीने हा तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या तरुणीची डेड बॉडी सापडली. ती सुद्धा अशा अर्धनग्न अवस्थेमध्ये होती. आता पोलिसाचे संशय दोन व्यक्तीवरती होता. मात्र ते अज्ञात व्यक्ती कोण आहेत आणि मयत तरुणी कोण आहे हे शोधणं एक आव्हान होतं. तपास यंत्रणा कामाला लागलेल्या होत्या. महिलेचा फोटो सोशल मीडियावरती टाकला होता. खबऱ्यांना ॲक्टिव्ह केलेलं होतं आणि शोध चालू झाला होता. या प्रकरणी तरुणीचा आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. पोस्टमॉर्टममधून सुद्धा काही बाबींचा उलगडा होणार होता. आता डोक्याला जखम झाली आणि त्याच्यामुळे मृत्यू झाला असं समोर आलं. तिच्यासोबत इतकं काय वाईट घडलं हा प्रश्न होता.
पोस्टमार्टम रिपोर्ट आणि राजकुमार साहू याच्या जबाबानंतर गुन्हा दाखल झाला आणि दोन अज्ञात व्यक्तीचा तपास चालू झाला. त्यानंतर पोलिसांनी रेल्वे स्टेशनवरती ती तरुणी आली तर मग त्याचे सी सी टी व्ही वगैरे तिकीट घेण्यासाठी ती तरुणी आली असेल असंही त्यांना वाटत होतं. काउंटरजवळचं सी सी टी व्ही तपासलं, त्या ठिकाणचे C C T V footage पाहिले असता त्यामध्ये ती तरुणी एका पुरुषासोबत दिसून आली आणि नंतर तो तरुण आहे दुसऱ्या दिवशी मृतदेह सापडले. अगोदर एका रेल्वेमध्ये बसून निघून गेला होता हे समोर आलं. मात्र दोघे व्यक्ती कोण आहेत हा सुद्धा प्रश्न होता. त्याच्यानंतर मग मयत महिला अमरावती शहरात राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळते आणि त्या माहितीच्या आधारे पोलीस एका वस्तीमध्ये पोहोचतात. तिथं त्यांना समजतं की ही जी महिला आहे ती आपल्या पतीबरोबर इथं राहत होती. चौदा ऑक्टोबर रोजी त्यांनी घर सोडलं होतं आणि ते त्यांच्या गावी जायला निघाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पंधरा ऑक्टोबरला तिची डेड बॉडी सापडली आणि नवरा फरार होता. म्हणजे जो संशय होता तो आता आला पतीवर. मयत तरुणीची ओळख पटली होती. तरुणीचं नाव होतं भागवती आणि संशयित पतीचं नाव होतं लक्ष्मण. दोघेसुद्धा मूळचे मध्य प्रदेशमध्ये राहणारे होते. कामानिमित्त ते बडनेरा या ठिकाणी आलेले होते. दोघांचाही संसार चालू झालेला होता आणि काही काम मिळते का ते बघत होते. त्यानंतर पोलिसांचे एक पथक आहे ते त्यांच्या मूळ गावी पोहोचले होते. अखेर अठरा ऑक्टोबर रोजी पोलिसांनी संशयित पती लक्ष्मण याला ताब्यात घेतलं आणि चौकशीसाठी त्याला बडनेरा भागामध्ये आणलं. पोलिसी खाक दाखवताच त्यावेळेस त्याने मला माहीत नाही अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. पण नंतर मात्र त्याने खुलासा केला होता. त्याच्याबरोबर तो सह आरोपी होता, त्याचंसुद्धा नाव त्यानं सांगितलं होतं आणि बायकोला मारहाण केली त्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचं त्यानं कबूल केलं. मात्र नेमकं मारहाण का केली होती आणि तिचा खून का झाला होता हाही प्रश्न होता. तपासक्रम किंवा घटनाक्रम जो आहे पुढे चालू झाला होता. लक्ष्मण आणि भगवती हे दोघे सुखाने संसार करत होते. त्यांचा संसार सुखाने चालू होता. आता काही आठवड्यापूर्वी कामानिमित्त ते बडनेरा या भागात आले होते आणि एका झोपडपट्टीमध्ये ते राहत होते. तिथंच ते पती त्यांची ओळख चंद्रशेखर सोबत झाली. चंद्रशेखरने त्यांना आश्वासन दिलं की मी तुम्हाला काम लावून देतो. त्यानंतर या दोघांची चांगली घट्ट मैत्री झाली आणि नंतर मनाप्रमाणे या पती पत्नीला काम मिळत नव्हता आणि त्यामुळे त्यांनी आपल्या मूळ गावी जाण्याचा निर्णय घेतला. चौदा ऑक्टोबरला आजूबाजूच्या सगळ्यांनी सांगितलं की आता आम्ही गावाकडे चाललो. संध्याकाळी त्यानंतर ते त्या स्टेशनकडे निघाले. नंतर रेल्वे स्थानकावरती त्यांनी तिकीट वगैरे काढले आणि रेल्वेची वाट बघायला लागले होते. त्यावेळेस तिथे चंद्रशेखर आलेला होता आणि या चंद्रशेखरने दोघांना सांगितले की अरे तुम्ही इकडे गावाकडे जाण्यापेक्षा माझ्या घरी चला, माझ्या घरी थांबा.
म्हणजे त्याच्या घरी येण्याचा आग्रह त्याने केला, पण याला लक्ष्मणने नकार दिला. त्यानंतर चंद्रशेखर आहे त्याने दारू आणली आणि आपण तिघे त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरती पाण्याच्या टाकीच्या पाठीमागे गेले आणि बंद पडलेली खोली होती त्या ठिकाणी जाऊन बसले. तिथे दारू प्यायला लागले. त्यानंतर ते तिघे प्रचंड दारू पिले. दारू पिल्यानंतर मग हे सगळे टिंग झालेले होते. लक्ष्मणला दारू जास्त झाली होती, त्यामुळे तो झोपला आणि चंद्रशेखर व लक्ष्मण याची पत्नी हे दोघे जागे होते. आता काही वेळ गेला, त्यानंतर लक्ष्मणला जाग आली. रात्रीचे साधारण साडेदहा अकरा वाजले असतील. भागवती आणि चंद्रशेखर हे दोघेही त्यावेळेस नको त्या अवस्थेमध्ये काहीतरी करत होते. त्यांचे अनैतिक संबंध सुरू होते. आता हे त्या नवऱ्याने बघितले. त्यानंतर त्याला बायकोचा आणि मित्राचा प्रचंड राग आला. त्या दोघाबरोबर ते त्याने वाद घालायला सुरुवात केला, शिव्या द्यायला सुरुवात केली आणि हा वाद इतका वाढला की आता या लक्ष्मणने बायको भागवतीला मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर तिच्या अंगावर फार कमी कपडे होते. त्यानंतर हे सगळी स्थिती आहे, त्यांच्यात वाद चालले, मारामारी चालली, शिव्या वगैरे चालल्या. दूर लांब झोपलेले राजकुमार साहू होता, तो हा बघत होता. त्यानंतर तो तिथून निघून गेला. आता इकडे लक्ष्मण आणि भागवती यांच्यात वाद वाढले होते. त्यामुळे लक्ष्मणने रागाच्या भरामध्ये पत्नीच्या डोक्यात बाजूला पडलेला दगड घातला आणि दोन चार अजून वरतून रट्टे दिले. तिचे डोके पकडले आणि भिंतीवर आपटले. आता हे सगळं त्या मित्राने चंद्रशेखरने बघितलं आणि तो तिथून फरार झाला. आता लक्ष्मण आणि भागवती यांच्यात जो वाद आहे तो दारूच्या नशेमध्ये चालला होता. त्यानंतर त्याने बायकोला मारहाण केली आणि हा झोपून गेला. त्यानंतर आता बायको रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. ती प्रचंड जखमी झाली, प्रचंड रक्तस्राव झाला आणि तडफडली. इतकी तडफडली की तिचा जागीच मृत्यू झाला. दुसरा दिवस उजाडला, पहाट होत आली आणि पती जो आहे तो उठला. त्याने बायकोला बघितलं तर बायको मरण पावली होती आणि त्यावेळेस मग त्याने लगेच सकाळची रेल्वे आहे ती पकडली आणि आपल्या मूळ गावी एकटाच निघून गेला. त्यानंतर भागवतीचा मृतदेह सापडला आणि हत्येची बाब समोर आली. तपास करत पोलिसांनी मयत तरुणीच्या पतीला आणि मित्राला दोघांनाही ताब्यात घेतले. पत्नीला मित्रासोबत अशा स्थितीमध्ये बघितलं आणि रागामध्ये पत्नीची हत्या केली असं त्याने कबूल केलं.